हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलेक्टिव्हची एनर्जी जी जाणवत आहे. मे बी असू शकतं ते काही अशा लोकांच्या गारड्यामध्ये फसलेले आहेत जे खूप जास्त टॉक्सिक आहेत, खूप जास्त नेगेटिव्ह आहेत अँड त्यांच्या नेगेटिव्हिटीचा प्रभाव आता तुमच्यावरही जाणवत आहे. अशा प्रकारची एनर्जी येथे पिक होत आहे, कारण की दिसून येत आहे की you are very positive person. तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्ह आहात, सकारात्मक आहात, तुमच्या कार्यामध्ये तुम्ही अग्रेसर आहात, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्ही कार्य करत आहात. तसेच एक हॅपी गो लकी तुमचा स्वभाव आहे, खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्या मनामध्ये आहे आणि तुम्हीही इतरांना ती देण्याचा प्रयत्न करता. काही गोष्टी तुमच्या ज्या असतात त्या काही लोकांच्या चांगल्यासाठी असतात, ते त्या सांगण्याचा प्रयत्न तुम्ही करता, परंतु त्या लोकांना ते समजत नाही because they are very negative and दिसून येत आहे ते खूप जास्त लो फ्रिक्वेन्सीवरती कार्य करत आहे. मे बी असू शकतं त्यांच्या ज्या फ्रिक्वेन्सीज आहेत त्या तुमच्याशी मॅच होत नाही आणि त्यामुळं खूप जास्त येथे डिस्टर्बन्सचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. मे बी ते सर्वायवल मोडमध्ये आहेत, they are dealing with three D life. तर ते थ्री डी मेंटॅलिटीचे पर्सन आहेत. सध्या त्यांची जी काही अवस्था आहे ती खूप जास्त इमॅच्युअर आहे आणि ते खूप खालच्या व्हायब्रेशनवरती सध्या ते कार्यरत आहेत. म्हणजे lower frequencies means anger, you know pride, खूप जास्त इगो, या प्रकारची त्यांची सिच्युएशन आहे. इगो फुल आहे. सो त्यामुळे त्यांना सरळ सरळ समोर जे काय आहे ते दिसत नाही आहे. मे बी ते सतत काही ना काहीतरी असं क्रिएट करण्याचा प्रयत्न करतात की त्यातून त्यांच्याकडे कुणीतरी अटेन्शन देईल, अशा प्रकारची त्यांची एनर्जी आहे because they are attention seeker. So त्यांना कधीही असू शकतं बालपणापासून अटेन्शन मिळालं नाही आहे, कुणाचं प्रेम मिळालेलं नाही आहे, भावना त्यांच्या त्यांनी व्यक्त करू शकले नाहीत, किंवा असू शकतं पहिल्यापासूनच त्यांच्यामध्ये असे काही इश्यूज क्रिएट झालेले आहेत की सतत त्यांना असं जाणवत असतं की आम्हाला कोणीतरी कमी लेखतंय, आमच्यासाठी कोणी नाही आहे, अशा प्रकारची त्यांची एनर्जी आहे. आणि सतत मग ते इतर लोकांकडून आपल्याकडे ध्यान आकर्षित करण्याचा प्रयत्न करतात. आणि जर साध्या रीतीने जर कुणी ध्यान आकर्षित कुणी ध्यान त्यांच्याकडे दिलं नाही तर ते कुठल्या ना कुठला तरी मार्ग अवलंबवतात आणि त्यांच्याकडे कुणीतरी लक्ष द्यावं, कुणीतरी ध्यान द्यावं यासाठी काही ना काहीतरी असं करत असतात की ज्यामुळे सगळ्यांना त्रास होतो, सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारे नेगेटिव्हिटी निर्माण होते. Because दिसून येत आहे असे काही लोक तुमच्या अराउंड आहेत आणि ती लोक जे आहेत ती तुमच्यावरती सुद्धा सतत काही ना काहीतरी नेगेटिव्हिटी पसरवण्याचा प्रयत्न करतात. ॲक्च्युली त्यांना ती पसरवायची नव्हती, बट त्यांचा तो स्वभावच आहे, नेचरच झालेलं आहे त्यांचं, त्यामुळे ही लोक काही सुधारणार नाही. तर जेव जसं जसं ते लोअर फ्रिक्वेन्सीमध्ये जातील, आणखीन जर त्यांचं असंच बिहेवियर असलं तर ते खूप आणखीनही खालच्या पातळीला टू डीच्या किंवा वन डीच्या सुद्धा त्याही पेक्षा काही लोअर फ्रिक्वेन्सीज असतील तर त्यामध्ये सुद्धा त्यांची जाण्याची शक्यता आहे. आणि एक आपण पिशाच्च वृत्ती म्हणू, राक्षसी वृत्ती म्हणू, हैवानियत वृत्ती म्हणू, अशा प्रकारच्या हिंसक वृत्ती, गुन्हेगारी वृत्ती त्यांच्यामध्ये डेव्हलप होण्याची खूप जास्त चान्सेस आहे. एरवी ते खूप जास्त लोकांना ज्ञान देत असतात की हे नाही करायला पाहिजे, ते नाही करायला, बट त्यांच्यामधील जे काही गुण आहे, दोष आहे ते त्यांना दिसत नाही, ब इतरांना दिसतात बट ते त्या गोष्टींना मान्य करत नाही. सो अशा लोकांच्या बाबतीमध्ये आपण तुम्ही खूप जास्त अशा लोकांच्या गराड्यामध्ये फसलेले आहात असं दिसून येत आहे. कारण की एक फूल असतं, एक खूप असं सुंदरसं फूल असतं आणि त्याचा स्वभाव असतो, त्याला सुगंध द्यायचा असतो. तो मुळात हे ठरवून नाही येत का मी आज सुगंध देणार आहे, परंतु त्याचा जो सुगंध देण्याचा जो त्याचा स्वभाव आहे किंवा त्याचं नेचर आहे ते काही लोकांना खटकतं, त्यांना ते आवडत नाही. त्यांना वाटतं हे उगाचच इनोसंटपणाचं आव आणतात किंवा उगाचच चांगलेपणाचं आव आणतात, बट that's not right. कारण की एखाद्या फुलाला जर फुलायचं असेल, त्याचा तो निसर्गाने दिलेला गुण आहे, त्याचं ते कार्य आहे, ते तो तो करणारच आहे. सो हा त्याचा मूळ म्हणजे तो काही स्वतःहून करायचं आहे म्हणून सुगंध पसरवायचा म्हणून नाही आहे, तर त्याला नेचरनीच तसं घडवलेलं आहे. तसे तुम्ही आहात, तुम्ही एक फुलाप्रमाणे आहात जे की तुमच्यामधील जे गुण आहेत ते सहजासहजी बाहेर पडतात आणि ते इतरांनाही आकर्षित करतात तुमच्याकडे. बट काही लोकांकडे काहीच गुण नाही आहेत, मग जो काही खटाटोप करायचा तो त्यांच्याकडे अटेन्शन सीकर, अटेन्शन मिळावं म्हणून करायचा आणि त्या त्यासाठी ते काही ना काहीतरी सतत असं काहीतरी करत असतात, ड्रामा करत असतात, एखादं क्रिएट करत असतात, एखादी सिच्युएशन क्रिएट करत असतात की ज्यामधून त्यांना काही ना काहीतरी म्हणजे अटेन्शन मिळेल किंवा काहीतरी होप मिळेल किंवा काही ना काहीतरी आपलं बाबा काहीतरी स्थान आहे असं दाखवण्याचा त्यांचा सतत प्रयत्न असतो. सो पाहूया अशा लोकांच्या बाबतीमध्ये आज डिवाइन आपल्याला काय गायडन्स देते, तसेच तुम्हालाही काही सावधानिया आजच्या व्हिडिओमधून डिवाइन देऊ इच्छित आहेत. असू शकतं तुम्ही खूप जास्त सध्या तुमच्या कामामध्ये व्यग्र आहात, सो तुम्हाला वेळच नाही आहे की कोणाच्या डोक्यात काय विचार चाललाय, कोणाचं काय चाललंय, तुम्ही तुमचं काम करत आहात, तुम्ही बिझी आहात, बट ह्या लोकांना नक्की वेळ नाही, वेळ भरपूर आहे, त्यामुळे त्यांना अशा काहीतरी कारवाया किंवा असे काहीतरी आपण म्हणू ना ड्रामा करायचा सुचत आहे. तर पाहूया या बाबतीमध्ये त्यांना त्यांच्या वरती डिवाइन काय ॲक्शन घेणार आहे, तसेच तुमच्याही बाबतीमध्ये तुम्हाला काय गायडन्स मिळते ते आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तुमच्याही आजूबाजूला कोणी निगेटिव्ह पर्सन्स असतील तर त्यांची एनर्जी दूर व्हावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते.
तर पाहूया या बाबतीमध्ये डिवाइन काय तुम्हाला गायडन्स देऊ इच्छित आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guides, divine energies, universe, Bhole Baba, Shiv Baba, please guide me in this reading. I want your guidance. Archangel Michael, please guide me and protect me. Thank you so much. Divine energies, please guide me in this situation की ह्या अशा टॉक्सिक लोकांच्या बाबतीमध्ये नेमकं गायडन्स काय मिळत आहे. ओके, सो नक्कीच येथे दिसून येत आहे जे कोणी पर्सन तुमच्या आजूबाजूला आहेत they are very immature. खूप बालिशपणा आहे, खूप इमॅच्युरिटी आहे. अजिबात त्यांना एवढं म्हणू शकत नाही आपण की समज आलेली आहे जीवनाची. असू शकतं भरपूर त्यांच्या जीवनामध्ये त्यांनीही संघर्ष पाहिलेला आहे, परंतु त्यांच्या मध्ये तेवढी समजूतदारपणाची भावना येथे आपल्याला दिसून येत नाही आहे. एक इमॅच्युरिटी आहे, तसेच सतत लढण्याची त्यांची वृत्ती असते, सतत डिप्रेशनमध्ये असतात, सतत काही ना काहीतरी कारवाया त्यांच्या डोक्यामध्ये सुरू असतात. तर नक्कीच they are seeking for options. तर त्यांना खूप जास्त लालसा आहे धनाची, पदाची, किंवा आपण म्हणू शकतो हाव आहे त्यांना की मला हे मिळालं पाहिजे, मला हे पद मिळालं पाहिजे, मला हे धन मिळालं पाहिजे, मला ही जागा मिळाली पाहिजे, मला इथे अटेन्शन मिळालं पाहिजे, माझं इथे नाव झाला झालं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भावना आहे. Because एक नेगेटिव्हिटी आहे त्याच्यामागे, पॉझिटिव्हिटी नाही आहे. तर दुसऱ्याला नाव ठेवून, दुसऱ्याला कमी लेखून, दुसऱ्यांच्या बाबतीमध्ये कारवाया करून, दुसऱ्यांना सतत आपण कसे मोठे आहोत हे दाखवून ते स्वतःला एक निगेटिव्ह माइंडसेटनी काही गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हे आत्तापासून नाही आहे, भरपूर दिवसांपासून त्यांच्या ह्या कारवाया सुरू आहे की स्वतःला सिद्ध करण्याच्या प्रयत्नामध्ये दिसून येत आहे की त्यांना भरपूर काही येथे कर्मा त्यांनी क्रिएट केलेला आपल्याला दिसून येत आहे. तर नक्कीच हे एट ऑफ सॉर्ट्सचं कार्ड इंडिकेट करत आहे की त्यांनी जो काही कर्मा क्रिएट केलेला आहे त्याला हनुमान बाबा येथे उत्तर देत आहे. द मॅजिशियनची एनर्जी आहे. सो नक्कीच येथे डिवाइन एनर्जीज यामध्ये कार्यरत आहे. डिवाइन एनर्जीज त्यांना डिवाइन एनर्जीजला माहिती आहे की तुम्ही you are very Positive and very creative person and very strong personality. तर तुमच्या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जी सुद्धा आता खूप जास्त ॲश्युअर आहेत की तुम्ही तेवढे स्ट्रॉंग आहात, तुम्ही ह्या परिस्थितीला चांगल्या प्रकारे हँडल करू शकता. तुम्हाला माहिती आहे की शत्रूंपासून विजय कसा मिळवायचा आणि पुढील काही दिवसातच ह्याचे चिन्ह तुम्हाला दिसून येतील. जरी हे टॉक्सिक पीपल तुमच्या जीवनामध्ये असतील तर पुढील सहा महिन्यामध्ये हे लोक तुमच्या जीवनामधून निघून जातील आणि एक प्रकारची शांतता, एक प्रकारचं कार्यक्षेत्रामध्ये असो, घरगुती जीवनामध्ये असो किंवा शेजारी पाजारी असो, कुठेही तिथे तुम्ही कार्य करत आहात तर तेथे हे लोक तुमच्या आयुष्यातून निघून जाताना आपल्याला दिसून येत आहे आणि एक शांतता, एक पीसफुल, एक शांती तुमच्या जीवनामध्ये येत आहे, दिसून येत आहे. It's a very green card and आणि हे ग्रीन कार्ड आपल्याला इथे इंडिकेट करत आहे की शांतता तुमच्या जीवनामध्ये येत आहे. You are the magician. तर डिवाइन एनर्जीशी तुम्ही कनेक्टेड आहात तर त्यांचा येथे तुम्हाला खूप जास्त आधार मिळत आहे. आधार मानण्यापेक्षा ब्लेसिंग्स तुम्हाला मिळत आहे. सपोर्टिव्ह आहेत सगळे तुमच्या बाबतीमध्ये, सपोर्टिव्ह आहेत because तुमचं कार्य चांगलं आहे, तुम्ही सतत डिवाइनशी कनेक्टेड असतात आणि तुमच्यातील जे गुण आहेत ते डिवाइनला माहिती आहे. You are very hopeful person, positive person, abundance means दिसून येत आहे, गुणांची खाण आहात तुम्ही. खूप जास्त तुमच्याकडे एक मॅच्युरिटी आहे, समृद्धता आहे विचारांची, ज्ञानाची, ज्ञानवान आहात तुम्ही, गुणवान आहात. पैशाच्या बाबतीमध्ये सुद्धा तुमच्याकडे फ्लो चांगला येत आहे. पुढील काही दिवसामध्ये याचा प्रभाव तुम्हाला दिसून येईल. तर नक्कीच हे जे काही कोणी लोक आहेत जे तुमच्या बाबतीमध्ये किंवा इतरही लोकांच्या बाबतीमध्ये सतत टॉक्सिसिटी पसरवण्याचा प्रयत्न करतात, तर हे खूप जास्त नकारात्मक लोक आपल्याला येथे दिसून येत आहेत. तर नक्कीच डेव्हिलचं कार्ड येथे आलेलं आहे. सो डेव्हिलचं कार्ड आपल्याला येथे शो करत आहे, they are devils. तर माणसांच्या रूपामध्ये राक्षस आहेत ते, तर ओळखून घ्या त्यांना. जर तुम्हाला वाटत असेल की त्यांनी काहीतरी ओढलंय अंगावरती आणि एक मुखवटा एक दाखवतात ते, परंतु त्या मुखवट्याच्या पलीकडे एक वेगळाच राक्षस दडलेला आहे जे तुम्हाला दिसलेला नाही आहे कदाचित, आणि तो डिवाइन एनर्जीजला दिसलेला आहे. डिवाइन एनर्जीज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते सतर्क करत आहेत की तुम्हाला अशा लोकांना ओळखायचं आहे जे की माणसाच्या रूपामध्ये राक्षस आहेत. त्यांनी एक म्हणतात ना ते ओढलेलं आहे, एक पांघरून ओढलेलं आहे आणि त्या एक मुखवटा घातलेला आहे हसऱ्या चेहऱ्याचा, जो त्या पाठीमागचा खरा जो विलन आहे, जो खरा राक्षस आहे, जो खरा डेव्हिल आहे तो तुम्हाला दिसत नाहीये. कदाचित ते तुमच्या लव्ह रिलेशन बाबतीमध्ये खूप जास्त टॉक्सिसिटी आहे त्यांच्या मनामध्ये, तुमच्याकडे जे काही धन आहे, संपन्नता आहे त्या बाबतीमध्ये टॉक्सिसिटी आहे, तुमच्याकडे जे काही पद आहेत किंवा जे काही आहे तुमच्याकडे त्या बाबतीमध्ये त्यांची नकारात्मकता आहे, नकारात्मक ऊर्जा आहे.
किंवा ते स्वतःच काहीतरी असे कर्म करून बसलेले आहेत, because eight of वॉन्डचं कार्ड येथे इंडिकेट करत आहेत त्यांचे कर्म नेगेटिव्ह आहेत, त्यांनी काहीतरी जीवनामध्ये खूप असे वाईट कर्म करून ठेवलेले आहेत आणि त्याची भरपाई करता करताच आता त्यांचं आयुष्य पूर्णपणे जाणार आहे. कारण की आपल्याला माहिती आहे डिवाइन एनर्जीज कधीही कुणाला सोडत नाही. तसेही त्यांना मागील काही वर्षापासून, एका वर्षापासून असू शकतं, दीड वर्षापासून असू शकतं, ते त्यांचा कर्मा फेस करत आहे. त्यांची जवळची लोकं त्यांना सोडून गेलेली आहेत. डिवाइन एनर्जीने एवढा सगळा त्यांना तडाखा दिलेला आहे, परंतु तरी सुद्धा त्यांना समजणार नाहीये, कारण की त्यांना समजून घ्यायचंच नाहीये. तर नक्कीच येथे दिसून येत आहे माझे महादेव आहेत, माझे शिवबाबा आहेत, ते ह्या गोष्टीला कधीही टॉलरेट करणार नाही, कारण की ते तुमच्याशी सपोर्टिव्ह आहे. सतत शिवची शिवजींची एनर्जी आजूबाजूला असते, सतत हनुमान बाबांची एनर्जी आजूबाजूला असते, सतत आपल्याला दिसून येत आहे शनी महाराज जे कर्म कर्माचे देवता आहेत, तर त्यांनी ते तुमचे कर्म पाहिलेले आहेत, त्यांचेही कर्म पाहिलेले आहेत. सतत काही ना काहीतरी टॉक्सिसिटी पसरवायची, नकारात्मकता पसरवायची, तुमच्या बाबतीतच नाही तर इतर लोकांच्या बाबतीतही पसरवायची. तर ह्याचं उत्तर त्यांना आता नजीकच्या काळामध्ये डिवाइन एनर्जी देईल. तर त्यांनी लवकरात लवकर सतर्क व्हावं. ह्या व्हिडिओ थ्रू जर त्यांना जर कोणी हा व्हिडिओ पाहत असेल तर नक्कीच डिवाइन एनर्जीज तुम्हाला सुद्धा येथे तुमच्या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीज तुम्हाला गाईड करत आहे, मार्गदर्शन करत आहे की तुम्हाला काही टेन्शन घेण्याची गरज नाही, because तुमचे कर्म खूप चांगले आहेत आणि तुमच्या कर्माचा हिशोबसुद्धा झालेला आहे. सो हे जे कोणी नकारात्मकता तुमच्या बाबतीमध्ये पसरवण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करत आहेत तर त्यांना आता याच्यानंतर खूप जास्त मोठ्या संकटाला तोंड द्यावं लागू शकतं. तर त्यांनी वेळेत सतर्क व्हावं, त्यांना अलर्ट करण्यात येईल. आता काही दिवसांमध्येच त्यांना ह्याचा प्रत्यय येईल, तर त्यांनी हे निगेटिव्हिटी सोडून द्यायला पाहिजे आणि नक्कीच शक्य होईल तितकं हे जे काही माइंडसेट आहे ना कन्फ्युजनचा अँड दिसून येत आहे एक नेगेटिव्हिटीचं, एक द्विधा मनस्थिती, दोघला पण आपण म्हणतो की ना डबल ढोलकी लोक असतात, एक आपल्या पुढे एक बोलतात, एक दुसऱ्या पुढे बोलतात आणि दोन्हीकडूनही वाजवून घेतात स्वतःचे. तर असे जे हे लोक असतात ना, तर त्यांना आता डिवाइन एनर्जीज शनी महाराज जे आहेत, हनुमान बाबा जे आहेत, त्यांचा कर्मा त्यांना देणार आहे. सो लवकरच ही कर्मा त्यांना मिळावं यासाठी मी डिवाइनकडे प्रार्थना करते. तुमच्या बाबतीमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस होताना दिसून येत आहे, सकारात्मक बदल होताना दिसून येत आहे. तर डिवाइन एनर्जीज तुम्हाला येथे ब्लेसिंग्स देत आहेत, तुम्हाला आश्वासित करत आहेत, तुमच्या जीवनामध्ये एक होप पाठवत आहेत की नक्कीच ही लोकं तुमच्या जीवनातून निघून जाईल, ज्यांनी तुमच्या प्रेमावरती, तुमच्या जीवनात असणाऱ्या तुमच्या जीवनात असणाऱ्या प्रेम संबंधावरती सुद्धा वाईट टिप्पण्या केलेल्या आहेत. मागील काही काळामध्ये त्यांनी तुम्हाला चुकीचं सुद्धा समजलेलं आहे, जे की तुमचं डिवाइन लव्ह होतं, तुमचं एक पवित्र नातं आहे, तुमचं एक जे काही प्रेम आहे ते डिवाइनशी कनेक्टेड आहे, एंजल्स त्याला प्रोटेक्ट करतात, डिवाइन एनर्जीज त्याला प्रोटेक्ट करतात. तर त्या बाबतीमध्ये सुद्धा काही बोलण्याची गरज नव्हती, परंतु तरी सुद्धा त्यांनी काहीतरी चुकीचा अफवा पसरवलेल्या आहे, तर त्याचाही कर्मा त्यांना फेस करावा लागणार आहे. Because तुमच्या बाबतीमध्ये जे कोणी वाईट बोलतं, जे कोणी नकारात्मकता पसरवण्याचा प्रयत्न करतं, तर त्यांना वेळोवेळी शिवजींनी दंड दिलेला आहे, कारण की ते सतत तुमच्यासोबत असतात, सतत आजूबाजूला असतात. जसे माझ्या आजूबाजूला असतात तसेच तुमच्याही आजूबाजूला तुम्ही ज्यांची सेवा करतात ते असतातच. तर नक्कीच angels are protected you and your तुमचे जे कोणी आराध्य आहेत तेही तुम्हाला प्रोटेक्ट करत आहेत. तर मागील ज्या काही घटना घडल्या यामधून तुम्ही खूप जास्त पॉझिटिव्हिटीकडे वळालेले आहात. मागील गोष्टीकडे वळून वळून तुम्हाला पाहण्याची काही गरज नाही. मागे ज्या काही गोष्टी घडल्या ते त्या घडायच्या होत्या, त्या कारण की त्या लिहिलेल्या होत्या नशिबामध्ये म्हणून घडल्या. परंतु आता इथून पुढे तुमच्या जीवनामध्ये सर्व काही जे काही होत आहे सकारात्मक होत आहे. आता त्या लोकांना त्यांचा कर्मा फेस करावे लागणार आहे, त्यांना तुमच्या आयुष्यातून हकलून देण्यात येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign because जजमेंटचं card येथे जजमेंट तुमच्या बाबतीत होत आहे असंच दर्शवित आहे. जजमेंटला तुम्हाला जजमेंट द्यायचा आहे. तर नक्कीच ह्या रिडिंगला लाईक, शेअर अँड कमेंटही करायचे आहे. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईबही करायचे आहे, कारण की अशी लोकं तुमच्या जीवनातून लवकरच निघून जातील. या बाबतीमध्ये डिवाइन एनर्जीज तुम्हाला येथे आश्वासित करत आहे. तर नक्कीच ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. तसेच ज्यांना पर्सनल रिडिंग हवी आहे आणि सध्या काउन्सिलिंग तर मी बंद केली आहे, पण पर्सनल रिडिंग ज्यांना हवी आहे त्यांनी मला नक्की व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल, आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि शेअरही करत जा. Thank you.